मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मुदतवाढ आणि कागदपत्रांमध्ये शिथिलता देण्यात आली आहे. अशातच आज तीन जुलै रोजी सकाळी सहा वाजल्यापासून वाशिम शहरातील तलाठी कार्यालयाबाहेर महिलांच्या अक्षरशः रांगा लागल्या आहेत. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांनी लगबग सुरू केली आहे. मुख्य म्हणजे ही योजना काय आहे, या योजनेचं नाव काय, किती पैसे मिळणार याबाबत अजूनही महिला संभ्रमित आहेत. दरम्यान अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना अतिशय महत्त्वाची असणार असल्याचे बोलले जात आहे. या योजनेसाठी लाभार्थी महिलांच्या वयाची अट सुरुवातीला साठ वर्षांपर्यंत ठेवण्यात आली होती. आता ती हटवण्यात आली असून वयोमर्यादा पासष्ट वर्ष इतकी करण्यात आली. तसेच जमिनीच्या मालकीची अट काढण्यात आली आहे. तसेच अर्ज भरण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झाली असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली. याबाबत बुधवारी दोन जुलै मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात घोषणा केली. या योजनेत कोणत्या महिलांना फायदा होणार? ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे गरजेचं आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला योजनेचा लाभ घेऊ शकतात. महिला या योजनेचा लाभ वयाच्या एकविसाव्या वर्षापासून ते पासष्टाव्या वर्षापर्यंत घेऊ शकणार आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचं बँकेत खाते असणे गरजेचं आहे. ज्या महिलांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक नसावं.